नमस्कार मंडळी, मी Arti तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आज ब्लॉग नाही आहे, आज थोडासा इंटरेस्टिंग टॉपिक मी घेऊन आली आहे. तर तो म्हणजे असा, आपल्या बायकांचा, महिलांचा सर्वात लाडका सण आणि सर्वात लाडकी गोष्ट जी म्हणजे संक्रांत जवळ येते आणि संक्रांतीनंतर रथसप्तमीपर्यंत आपण एकदम भन्नाट, इकडे जा, हिच्याकडे जा, त्या मैत्रिणीकडे जा. तर का जात असतो? तर हळदी कुंकूसाठी आहे. सगळ्यांनी आपल्याला बोलावलं असतं, तर त्याचप्रमाणे आपण स्वतः देखील हळदी कुंकू हे साजरं करत असतो. आणि हळदी कुंकू म्हटलं की आपण काय घालणार, छान छान कपडे घालायचे, छान छान साडी वगैरे घालून दुसऱ्यांच्या घरी जायचं, किंवा आपलं स्वतःचं हळदी कुंकू असेल तर आपलं गेटअप काय असणार, आपण काय घालणार. तर त्याचबरोबर सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट अशी आहे की आपण वाण म्हणून काय देणार. तर त्यात खूप कन्फ्युजन असतं, काय देणार, काय द्यावं, खूप सारे ऑप्शन असतात, पण ऐनवेळी आपल्याला काही देखील सुचत नाही. तर त्याचीच थोडीशी तुम्हाला मदत व्हावी यासाठी मी एक व्हिडिओ बनवते आहे हा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आणि थोडी जरी हेल्प झाली तर नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तर मी वाण म्हणून बऱ्याचशा गोष्टी आणल्यात ज्या मी अगोदरच खरेदी केल्या, कारण संक्रांतीमध्ये ऐनवेळी खूप जास्त गडबड होते. तर मी काय काय आणलंय हे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आपण घरात सोलो हळदी कुंकू जर करणार असेल तर त्यासाठी आपण काय वाण देऊ शकतो. कसं असतं, आपण किती महिलांना बोलवणार त्या वाईज सगळ्या गोष्टी ठरलेल्या असतात. आणि जर ग्रुपमध्ये हळदी कुंकू असेल, सपोज सोसायटीचं वगैरे करत असणार, तर त्यासाठी पण वेगळं गोष्टी असतात, सगळं बजेट वेगळं असतं. तर त्या दृष्टीने मी तुम्हाला तसं सगळं व्यवस्थित सांगते. सो व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिली गोष्ट मी घेऊन येते तर आपल्या महिलांना सगळ्यात युजफुल होणारा हा कपडे वॉश करण्याचा ब्रश. तर हा ब्रश मला फिफ्टी नाईन रुपीजला मिळाला आहे आणि अगदीच व्यवस्थित पॅकिंग वगैरे केलेलं आहे. आणि यावेळेस मी काय ठरवलं, सगळ्यांना सरसकट सोबत एक सेम वाण द्यायचं नाही आहे, सगळ्यांना डिफरंट डिफरंट देणार आहे. त्यासाठी मी एक थीम पण ठरवली आहे, सो मी ती तुम्हाला सांगतेच व्हिडिओ जसं जसं पुढे जाईल तसं. तर हा ब्रश मला फिफ्टी नाईन रुपीजमध्ये मिळाला. जर तुमचं बजेट असेल की तुम्ही जेवढ्या महिला येणार आहेत त्यांना सगळ्यांना हा देणार तर वेल अँड गुड, नाहीतर एकीला हा किंवा दुसरीला दुसऱ्या गोष्टी असंही करू शकतो. तसं दुसरा एक ऑप्शन आहे हे टूथब्रश होल्डर. तर काय होतं, ट्रॅव्हलिंगमध्ये इवन घरात देखील आपण टूथब्रश ठेवत असतो, ते इकडे तिकडे पडतात, त्याच्यावर धूळ बसते, तर हा खूप युजफुल होणार आहे. सो मी हे एक घेतलं, हे मला ट्वेंटी नाईन रुपीजला दोन मिळाले.
त्याच्यानंतर आणि काय असतं, आपण बऱ्याच गोष्टी देऊ शकतो वाण म्हणून, पण प्लास्टिकच्या वस्तू देण्यापेक्षा घरात यूज होतील अशा वस्तू दिल्या तर त्या केव्हाही बेटर. आणि इवन आपल्याकडनं जेव्हा ती व्यक्ती ते वाण घेऊन जाते तीही खुश असते की चला ही वस्तू यूज होईल, घरात पडून राहणार नाही. त्यानंतर हे एक आहे मॅजिक हँडवॉश. जर आपण ग्रुपने हळदी कुंकू करत असेल जिथे बजेट थोडंसं कमी असतं तर हे टेन रुपीजमध्ये हँडवॉश आपण देऊ शकतो. अगदीच टेन रुपीज प्राईज आहे, म्हणजे अगदीच दोनशे तीनशे चारशे जरी महिला बोलवायच्या असतील तर तुमच्यासाठी हे परफेक्ट वाण आहे. सो तुम्ही हे देखील यूज करू शकता, हे घेऊ शकता. त्यानंतर येस मसाला. ओके, हे सुद्धा आपल्याला खूप जास्त यूज होतं. तर आता हा एव्हरेस्टचा मसाला आहे, त्याची प्राईस आहे एटी एट रुपीज आणि छोटं पॅकेटसुद्धा तुम्हाला मिळतं. अगदीच तुम्ही टेन रुपीजचं सुद्धा पॅकेट यूज करू शकता. तर तुम तुम्हाला ॲक्च्युली किती लोकांना बोलवायचं आहे आणि तुमचं बजेट काय आहे त्या वाईज तुम्हाला हे सगळं घ्यायचं आहे. सो तुम्हाला हे परचेस करायचं आहे की हे करायचं आहे की तुम्ही अजून टेन रुपीजचं पॅकेटकडे जाणार, हे आपण आपल्याला स्वतःला डिसाईड करायचं असतं. सो मी हे दोन आणलेत, एक एक सेपरेट आणि हे एक सेपरेट. तर थीम कशी आहे, मी यावेळेस चिठ्ठ्या टाकणार आहे आणि त्यावर या सगळ्या वस्तूंचे नावं देणार आहे. तर जी महिला माझ्याकडे येईल, माझ्या ज्या काही मैत्रिणी माझ्याकडे येणार आहेत त्या त्यातली एक चिठ्ठी पुट करतील आणि ज्या चिठ्ठीमध्ये जे असेल ते त्यांना मिळेल. असा एक गेम पण होऊन जाईल छानसा आणि त्यासोबतच माझं वाण हळदी कुंकूही खूप छानसं होऊन जाईल आणि सगळ्यांना सेम गोष्टीही मिळणार नाही. आणि त्यानंतर चहाची गाळणी, तर या ही तर प्रत्येकाला माहितीच असणार आहे. तर ही स्टीलची गाळणी आहे. मी काय म्हटलं, प्लास्टिक नको, प्लास्टिक जे खूप जास्त अवॉइड करण्याचा मी ट्राय केलं यावेळेस की प्लास्टिक नाहीच द्यायचं आहे. तर ही ट्वेंटी नाईन रुपीजला आहे. तर ही एक गाळणी मी घेतली आहे. त्यानंतर अजून एक ऑप्शन आहे विस्कर. हे प्रत्येकाला घरात लागतं, असं कोणीच नाही की ज्याला याचे यूज होत नाही. आणि हे पण ट्वेंटी फाय रुपीजला तुम्हाला खूप इझिली मिळून जातं आणि यापेक्षा कमी रेटमध्ये सुद्धा मिळतात. जर तुम्ही जास्त घेणार असाल तर त्याचं त्याचे रेटसुद्धा कमी होतील. पण मी सिंगल सिंगल पीस आणला सगळ्यांचा, तर त्याच्यामुळे माझ्याकडे जरा कमी आहे. त्यानंतर हे आहे एअर फ्रेशनर. तर काय होतं, बाथरूममध्ये आपण जे एअर फ्रेशनर यूज करतो जे पॅकेटमध्ये असतं तर त्याचं खूप जास्त स्ट्रॉंग स्मेल येतो. तर हे काय आहे ना, नॅप्थलिन बॉल टाईप आहे. सो याचा हळूहळू महिना दोन महिना तुम्हाला यूज होणार आहे. याचा थोडासा हळूहळू लाईट स्मेल जातो, तर त्यामुळे तुम्ही छानपैकी हे यूज करू शकता. आणि हे पण मला किती रुपयाला पडलं आहे, हे त्याचं तर सेवन्टी एट रुपीजला आहे, फिफ्टी फाय रुपीजला मला हे एक मिळालं आहे. त्यासोबतच ट्वेंटी रुपीजला व्हाईट कलरचे नॅप्थलिन बॉल्स मिळतात, तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. ते पण एक चांगलं ऑप्शन आहे. ते सध्या माझ्याकडे नाही आहे, नाहीतर मी नक्कीच दाखवलं असतं.
त्याचसोबत हे आहे हळदी कुंकवाचे करंडा. तर हा पण एक छान ऑप्शन आहे देण्यासाठी, द्यायला खूप सुंदर वाटतं, मस्त गोल्डन कोटिंग केलेलं आहे याचं बघा. तर हा पण एक छान ऑप्शन आहे. यासोबतच तुम्ही अगरबत्ती स्टँड देऊ शकता किंवा दिवे देऊ शकता, तर ते पण तुम्हाला दहा पंधरा रुपयेच्या बजेटमध्ये मिळून जातात. तर हे सांगते मी कमी रेटवालं, जास्त रेटमध्ये सुद्धा तुम्ही बाय करू शकता. तसं तर आजकाल किराणा वगैरे देण्याचं पण चांगलं फॅड आहे की आपण जसं मागच्या वेळेस आम्ही मी जेव्हा संभाजीनगरला राहत होती तर तेव्हा आम्ही गूळ दिला होता, गुळाच्या भेल्या दिल्या होत्या. तर त्यातच एक ॲडिशनल आणि थोडंसं छान वाटावं असा मी एक ऑप्शन घेऊन आली आहे. आजकाल असे गुळाच्या छोट्या छोट्या भेल्या असतात, त्याच्यामध्ये क्यूब्स आहेत आणि याचा डब्बा असा मिळतो. तर भेली हातात देण्यापेक्षा तुम्ही असं काही करू शकता की हा डब्बा परचेस करू शकता, जेणेकरून द्यायलाही छान वाटेल आणि याचा पुरेपूर उपयोग होईल. तुम्ही जी वस्तू देणार ती तशीच पडून राहणार नाही. त्यानंतर कप, तर हा एक छानसा कप आहे. तर याची काय प्राईज आहे, थर्टी नाईन रुपीज. ओके, तर थर्टी नाईन रुपीजला मी हा कप घेतला आहे. एक नाही तर मी दोन घेतलेत, मला आवडले ते म्हणून मी दोन घेऊन टाकले. तर हा एक छान ऑप्शन आहे तुम्हाला वाण देण्यासाठी. फक्त थोडासा जपून वापरावा लागेल कारण काचेची वस्तू आहे ती फुटू शकते. त्यानंतर हे छान छान हँगर्स आहेत, वॉल हँगर्स, जे आपण इझिली देऊ शकतो. थर्टी फाय रुपीजला मला दोन मिळालेत. हा एक स्टार शेप आहे, हा एक स्माइलीवाला आहे. तर हे देखील प्रत्येकाला घरामध्ये खूप जास्त यूज होतं. सो मी हे दोन आणलेत. तर हे पण सेम मी स्टारवाला हँगर आणि स्माइलीवाला हँगर असं दोन नाव टाकणार आणि ते दोन देणार, म्हणजे ते व्यवस्थित मला सेग्रिगेशन करता येईल सगळ्या गोष्टींचं. त्यानंतर स्क्रॉच ब्राईट, तर हे देखील एक चांगलं ऑप्शन आहे. टेन रुपीजला मिळणार आहे किंवा थोडासा चांगला क्वालिटीचा घेतला तर थर्टी फाय रुपीजपर्यंत मिळतो. आपल्या खिशाला परवडेल अशा गोष्टी आपल्याला घ्यायच्या आहेत. आणि जेव्हा मी माझं फर्स्ट हळदी कुंकू केलेलं तर माझी एक मैत्रीण होती, माझ्या शेजारी राहत होती, तर तिने आणि मी मिळून केलेलं. तर तेव्हा आम्ही काय दिलं होतं, अगदीच दीडशे दोनशे लेडीज आलेल्या, तेव्हा आम्ही सगळ्यांना बोलवलं होतं सोसायटीमध्ये. सो आम्ही दिले होते मॅगीचे पॅकेट्स. सो हे ट्वेल्व रुपीजला असतं, तर बारा रुपयाचं मॅगीचं पॅकेट जेव्हा तुमच्याकडे जास्त लोकं येणार आहेत आणि तुम्ही जर सिंगल पर्सन म्हणजे सोलो करत असाल हळदी कुंकू, तर हे एक चांगलं ऑप्शन आहे की कमी प्राईसमध्ये तुम्हाला चांगल्या गोष्टी मिळतात. त्यानंतर म्याओनीज सॉस किंवा आपल्याकडे जे काही किचनमध्ये soya sauce, chilli sauce, red chilli sauce, green chilli sauce, हे सॉसचे जे टेन रुपीज किंवा ट्वेंटी रुपीजमध्ये प्रा मिळतात, तसं हे फिफ्टी रुपीजचं म्याओनीज आहे. <laughs> तर असे पॅकेटसुद्धा तुम्ही देऊ शकता जे घरी जाऊन उपयोगात येतील. आणि प्लास्टिकमध्ये जायचं झालं तर अशा बरण्या आहेत किंवा मोठे मोठे कंटेनर्स येतात, बऱ्याच गोष्टी तुम्हाला प्लास्टिकमध्ये मिळतील. पण अवॉइड करा की तुम्ही प्लास्टिक देणार. एवढा मोठा प्लास्टिकचा डब्बा देण्यापेक्षा छोटेसं काचेची वस्तू द्यायला ती केव्हाही पुरते, कारण हे तसंच पडणार आहे किंवा वर्षभर यूज करून फेकून दिलं जाणार आहे आणि कुणी यूज पण करेल की नाही करणार याची काही गॅरंटी नाही. सो हे पण एक आहे ऑप्शन. फिफ्टीन टू ट्वेंटी रुपीजला तुम्हाला असे डब्बे मिळून जातात.
तर त्यापेक्षा स्टीलचा डब्बा दिलेला केव्हाही पुरेल. त्यानंतर एक मधची बॉटल आहे, ही देखील द्यायला खूप चांगली वाटेल. चाळीस रुपयाला मला हे पडले, तो सो असं तुम्ही देऊ शकता. त्यानंतर लोणचं, हे ट्वेंटी फाय रुपीजला हे लोणच्याची बॉटल आहे. तर हे सुद्धा एक चांगलं ऑप्शन आहे हळदी कुंकूचा वाण म्हणून देण्यासाठी. I think हे घेऊन गेल्यानंतर कुणीही नाखुश होणार नाही, कारण लोणचं हे सगळ्या घरात चालतं आणि सगळ्यांनाच आवडतं. त्यानंतर माझ्या मुलीच्या फ्रेंड्स आहेत, तर त्यांच्या आयांना मला बोलवायचं आहे, तर त्यांच्यासाठी मी हे घेतलं आहे दोन. तर हे का घेतलं आहे, तर असा विचार केला की त्यांच्या मुलींना छान छान यूज होईल. तर हा एक टिफिन बॉक्स घेतला आहे. तर हा किती मला सिक्स्टी नाईन रुपीजला पडला आहे. आणि ही एक बॉटल, म्हणजे दोघींना दोन मी देणार असं माझ्या डोक्यात आहे, कारण त्यांची ओळख माझी रिद्वीमुळे झाली, तर मग त्यांना पण त्यांच्या मुलांसाठी असं छान छान मी वाणात देणार आहे. एक बॉटल आहे आणि एक टिफिन बॉक्स आहे. त्यानंतर हेवीमध्ये जायचं झालं की तुम्ही हेवी वस्तू द्यायच्या, तुम्हाला तुमच्याकडे जास्त लोक येणार नाही आहेत, थोडेच येणार आहेत, लिमिटेड दहा बारा किंवा डझनमध्ये. तर बघा हा एक सेट आहे, तर यात छोटे पण मिळतात, जसं तुम्हाला हवं तसं तुम्ही घेऊ शकता. तर हे आहे बडीशेपचं ठेवण्यासाठी, सो हे पण तुम्ही देऊ शकता, खूप सुंदर आहे. हे मला साडेतीनशे रुपयाला पडलं, तर तुम्ही पण असं देऊ शकता. यातलं छोटे पण मिळतात, अगदीच पन्नास रुपयापासून छोटी साईज आहे स्टार्ट होतं, ते पण देऊ शकता. त्यासोबतच तुम्ही धूप देऊ शकता, अगरबत्तीचं पॅकेट देऊ शकतात, कापूरची डब्बी देऊ शकता.
तर हे मेजरिंग कप्स बघा, अगदी सिक्स्टी नाईन रुपीजला आहे, कमी किमतीत आणि खूप छान आहेत, जे आपल्या किचनमध्ये प्रत्येक गृहिणीला खूप जास्त वापरात होतो. त्यासोबतच आपण जेव्हा इडली बनवतो किंवा कोणत्याही चटणी वगैरे सर्व करण्यासाठी हे छोटे छोटे बाउल्स अगदीच वीस एकवीस रुपये अशी त्यांची किंमत आहे. तर सगळ्याच बाउल्स अगदी कमी प्राईजमध्ये मिळतात, अगदी कोणत्याही दुकानातही तुम्हाला मिळेल आणि हे सगळं डीमार्टमध्ये तर इझिली अवेलेबल आहे सगळं. तर बघा किती छान छान रेड कलरचं हे एक बाउल आहे, त्यात जर ग्रीन चटणी आपण ठेवली तर ते खूप सुंदर दिसेल. तर या बाउलची किंमत पण अगदीच एकवीस रुपये आहे फक्त. त्यासोबतच हा स्पून असेल जो आपण सूप पिण्यासाठी यूज करतो, तोही एकोणावीस रुपयाला आहे फक्त. तर अशी खूप कमी प्राईजमध्ये खूप छान छान वस्तू देखील मिळतात. हा येल्लो बाउलसुद्धा खूप सुंदर दिसतो, त्याची प्राईज आहे एकोणतीस रुपये. त्यासोबतच आजकाल बाजारमध्ये खूप डिफरंट टाईप्सचे सोप केस आलेले आहेत. तुम्ही बघा हे व्हाईट सोप केस असतील, त्या त्यासोबतच हे ट्रान्सपरंट सोप केस असतील, ते द्यायलासुद्धा खूप उत्तम पर्याय आहे. आणि मला डीमार्टमध्ये सगळ्यात जास्त आवडले ते हे बाउल्स, आणि फक्त फिफ्टी फाय रुपीजचे होते म्हणजे. आणि त्यातल्या त्यात हा ब्लॅक बाउल तर मला इतका जास्त आवडला. मी आत्ता नाही माझं काही प्लॅनिंग, पण नेक्स्ट टाईम मी हा बाउल नक्की माझ्यासाठी स्वतःसाठी परचेस करणार आहे. तर हा बाउलसुद्धा खूप छान ऑप्शन आहे, देणाऱ्यालासुद्धा छान वाटेल आणि घेणाऱ्यालासुद्धा. त्यासोबतच डीमार्टमध्ये हे छान छान पितळेचे कोटिंग केलेले भांडी आलेले आहेत, बाऊल आहे, हे एक ग्लास आहे एटी नाईन रुपीजचा.
त्यासोबतच हे सुंदर सुंदर ताटं आलेले आहेत ज्यात सर्व करायला खूप छान दिसेल. आणि हो, पारंपरिक पद्धतीने आपण हे स्टीलच्या डब्यांना कसं विसरणार, तर ते सुद्धा अगदी सिक्स्टी नाईन रुपीजला अवेलेबल आहे. ही बॉटल बघा किती युनिक वाटते, टू फोर्टी नाईनला ही बॉटल मला खूप जास्त आवडली. त्यासोबतच हे एक पान शेपचा ट्रे होता, तो पण सर्विंगसाठी खूप छान आहे. छोट्या छोट्या डिशसुद्धा अवेलेबल असतात, थर्टी नाईन रुपीज, ट्वेंटी रुपीजला पण मिळतात, जसं आपण घेणार तसं. हे छोटे छोटे ट्रे जे आपण घरगुती यूजला वापरू शकतो, हे सुद्धा अगदी आपण इझिली देऊ शकतो.
तर आता एवढ्या सगळ्या गोष्टींचे ऑप्शन मी तुमच्यासमोर ठेवलेत आणि सगळ्या युजफुल गोष्टी आहे. असं कोणतीही वस्तू यात नाही आहे की जी यूज होणार नाही किंवा जी घरात पडून राहणार आहे. तर एवढ्या सगळ्या वस्तूंचे ऑप्शन तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि जे कोणी माझे व्हिडिओ बघतायत, माझ्या सबस्क्रायबर्सपैकी एकाला जरी या व्हिडिओची हेल्प झाली तरी मला खूप छान वाटेल. आणि तुम्हाला या व्हिडिओमधनं थोडी जरी हेल्प झाली असेल तर ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून आपला चॅनल अधिकाधिक ग्रो होईल. आणि असेच छान छान व्हिडिओज बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. येते एक नवीन छानसा व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. चलो टाटा, बाय बाय.